पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत सद्गुरु गुमानगिरी महाराज की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. सुजैत सुंदरवदनं देवो वित्पात पंकजस्मरणं वासर्मणि देवतं राशी सामराशी नाशीति विज्ञानम. या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडित करा या श्वेतपद्मासना. प्रस्तुत प्रसंगी आजच्या या असणाऱ्या पवित्र दिवशी या माघ एकादशीच्या निमित्तानं प्रवचनरूपी सेवा करण्याची संधी संत सद्गुरू जगद्गुरू तुकोबाराय यांच्या छोट्याशा अभंगाचं चिंतन हे माझ्या असणाऱ्या बुद्धीला ज्या पद्धतीनं जमल त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी करणार आहोत. पवित्र असणारं स्थान आणि पवित्र असणारी वेळ आणि पवित्र असणारा काळ ज्यावेळेस या सर्व गोष्टीचा समागम घडून येतो त्यावेळेस संतां भगवंताच्या दरबारामध्ये संतांच्या दोन शब्दाचं असणारं विवरण करणं, चिंतन करणं हे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जीवांचं असणारं कर्तव्य असतं. एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारं आणि सद्गुरू गुमानगिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे असणारे भगवंताचं शंभू महादेवाचं असणारं मंदिर आहे. या मंदिरामध्ये जगद्गुरू तुकोबारायाच्या छोट्याशा अभंगाचं चिंतन जे सामान्य असणाऱ्या मानवी जीवनानं पारमार्थिक क्षेत्रामध्ये आपलं असणारं काम करत असताना किंवा सांसारिक जीवनामध्ये जीवन जगत असताना परमार्थ कशा पद्धतीनं करावा याविषयीचं असणारं चिंतन जगद्गुरू तुकोबाराय तुम्हाला आम्हाला या ठिकाणी सांगतात. या अभंग अतिशय सोपा आहे आणि अज्ञानी जीवाला, साधक जीवाला मोक्ष मिळवून घेण्यासाठी परमार्थाचं असणारं सोपं साधन अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय सांगतात. नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी, ऐसे धरोनिया ध्यान मने करावे चिंतन, ब्रह्मादिका ध्याना नये तो हा कीर्तनाचे निसोये, तुका मने सार मने हरिरूप पहावे. छोटा अभंग आहे परंतु याच्यातून विश्लेषण खूप मोठं जगद्गुरु तुकोबारायांनी त्या तुम्हा आम्हा सामान्य जीवा साधकांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, चिंतन संतांच्या शब्दातून त्या ठिकाणी स्मरण करणं, ऐकणं आणि ते आचरणात आणणं हे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य साधकाची असणारी दशा असते, साधकाचं असणारं कर्तव्य असतं. आजच्या या असणाऱ्या पवित्र दिनी शुभ मुहूर्तावर असणाऱ्या या माघी एकादशीच्या निमित्तानं आमचे स्नेही हरिभक्तीपरायण श्रीकांत महाराज धवन यांच्या सूचनेनुसार या पवित्र दिनाला भगवंताचं चिंतनाचा त्यांचा जो असणारा संकल्प आहे त्या संकल्पाचा एक भाग म्हणून या ठिकाणी या मंदिरामध्ये या भगवंताच्या नामस्मरणाचं चिंतन आपण थोडक्या वेळामध्ये बघणार आहोत. साधक जीवाची दशा तुकोबाराय या ठिकाणी सांगतात की अज्ञानी असणारा मनुष्य प्रापंचिक जीवन जगत असताना अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या असणाऱ्या आव्हानाला सामोरं जात असतो आणि ते आव्हान स्वीकारत असताना, आव्हानातून जीवन जगत असताना भगवंताचं चिंतन कधी करावं? प्रापंचिक जीवना जीवनाचा चरितार्थ चालवत असताना प्रापंचिक जीवानं मोक्ष कसा मिळवायचा असतो? सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर तुम्ही आम्ही सर्व प्रापंचिक आहोत, तुम्ही आम्ही साधू आहोत का नाहीये, सज्जन आहोत. परंतु या सज्जनानं प्रापंचिक जीवनामध्ये जीवन जगत असताना संतत्वाचा अनुभव त्या ठिकाणी अंगीकारला पाहिजे म्हणलेला. तो अनुभव आमच्या अंतःकरणामध्ये उतरला पाहिजे, आम्हाला देव कळला पाहिजे आणि देव कळण्यासाठी भक्ती करता आली पाहिजे म्हणलेला. हा सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं, आजकालचे असताना सर्व जग या ठिकाणी सुखाच्या पाठीमागे जे धावतंय ना, सुख म्हणजे देव त्याला मिळवून घ्यायचा आहे. बरेच जणाला या ठिकाणी वाटतंय की देव कुठं आहे बाबा, देवाला बघायची, देवाला प्राप्त करायची, देवाची असणारी अपेक्षा करायची, प्रत्येकाची असणारी कारणं वेगळे आहेत, प्रत्येकाचे असणारी चिंतन वेगळे आहेत, प्रत्येकाचे असणारे विषय वेगळे आहेत, प्रत्येकाचे असणारे देवाला बघायचे असणारी दृष्टी वेगळी आहे. म्हणून प्रत्येक जण त्या ठिकाणी धावायला लागलेला आहे. साधनं प्रत्येक मनुष्याची वेगळी आहेत, परंतु अपेक्षा ह्या खूप आहेत. मग अपेक्षा रूपी असणारं जीवन आहे. आजकालच्या मनुष्याचं जीवन कसं आहे तर हे फक्त अपेक्षेच्या पाठीमागे धावायला लागलेलं आहे. हा आणि ते अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हा असणारा जीव अनेक प्रकारची असणारी साधनं अंगीकार करून त्याच्यावर स्वार होऊन त्या ठिकाणी सुखप्राप्तीच्या अपेक्षेनं धावायला लागलेला आहे. परंतु जगामध्ये दिसणारं सुख हे शाश्वत नाही आहे, ते नश्वर आहे. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरुपदिसे, घटिका यंत्र जैसे परिभ्रमिका म्हणलेला. जीवनामध्ये भौतिक सुख देणाऱ्या वस्तूचा असणारा खूप मोठा असणारा बाजार आहे आणि मनु सामान्य मनुष्य त्याच्यामध्ये असणारं भौतिक सुख शोधतोय. त्या सुखाच्या अपेक्षेनं धावणं म्हणजे या असणाऱ्या जीवनाच्या अंतापर्यंत जरी धावला तरी ते असणारं सुख प्राप्त होत नाही, ते क्षणिक आहे. म्हणून त्या सुखाची अपेक्षा न करता साधू संतांनी दाखवलेल्या सोप्या मार्गाने आम्हाला जाता आलं तर आम्ही त्या ठिकाणी चाललं पाहिजे. स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल म्हणले ना. हा संत हे सोपा मार्ग, जीवनाच्या मुक्तीचा सोपा मार्ग तुम्हाला आम्हाला सांगतात बरं का.
मार्ग भरपूर आहेत, अनेकांनी अनेकांचे मार्ग दाखवलेले आहेत. बरेच जण बऱ्याच मार्गाने गेलेले आहेत, बऱ्याच मार्गाने जाऊन त्या ठिकाणी अडखळलेले आहेत. परंतु संतांचा मार्ग हा सुलभ आहे, सुखकर आहे. केला राजमार्ग म्हणलेला आहे ना, हा संतांचा राजमार्ग आहे. आणि त्या राजमार्गाने जर आम्ही चालायला लागलो ना तर मग निश्चितच आम्हाला त्या संतांनी प्राप्त केलेल्या अमृताची अनुभूती आम्हाला त्या सुखाची होणार आहे. आमच्या सुखाच्या अपेक्षा वेगळ्या आहेत आणि संतांच्या सुखाच्या अपेक्षा वेगळ्या आहेत. म्हणून या ठिकाणी भग तुकोबरा या ठिकाणी सांगतात, नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी म्हणलेला आहे. भगवंताचं नाव जरी घेतलं तर देव पुढे उभा राहतो का? नाहीये. तुकोबरांना सांगायचा असणारा भाव याच्यातला वेगळा बरं का, दुसऱ्या चरणातून याच्यातून सांगितलेला आहे की नाव घेतलं तर देव येईल का बाबा? बरेच जण म्हणतात नाम घेता, नाव घेतलं की देव येतो, असं नाहीये. हा, तो अनुभव आम्हाला घेता आला पाहिजे म्हणलेला आहे. इथे दुसऱ्या अभंगात सांगितलेले, नाम घेता नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी ऐसे धरोनिया ध्यान. काय सांगितलं? ऐसे धरोनिया ध्यान. आणि पुढे काय म्हणले? मने करावे चिंतन म्हणलेलं. हा, भगवंताचं नाव घेतल्यावर देव येतो, ही सर्वसामान्य आपली असणारी ढोबळ व्याख्या आहे. परंतु काय सांगितलं इथं की ऐसे धरोनिया ध्यान, आपल्या ध्यान करत असताना, नामचिंतन करत असताना अंतःकरणाच्या ठिकाणी तो भाव निर्माण झाला पाहिजे. काय भाव निर्माण झाला पाहिजे की निश्चितच देव येणार आहे बाबा. हा, मग त्याच्यासाठी मनाचं असणार चिंतन करायला पाहिजे. आमचा असणार भगवंताचं नाम उच्चारतो हे फक्त मुखानं उच्चारतोय. हा, नाम उच्चारत असताना आपल्या अंतःकरणातून मनामध्ये ते असणार चिंतन आमच्या चाललं पाहिजे. रात्रंदिन मा म्हणलेलं आहे ना, हा, नित्य चिंतनायुक्तम. माणसाचं असर प्रत्येक इंद्रियामध्ये त्या चिंतनाचा भाव असला पाहिजे. शरीराला ती सवय लागली पाहिजे. मन, चित्त, बुद्धी ज्यावेळेस एकरूप होऊन भगवंताचं चिंतन करतील तर अशा असणाऱ्या भगवत भक्तासाठी निश्चितच देव येईल. वेगवेगळ्या मार्गाने येईल. त्याचे मार्ग सांगता येणार नाही, त्याचं स्थान सांगता येणार नाही, त्याचं स्वरूप सांगता येणार नाही, त्याचा आकार सांगता येणार नाही, हा, काहीही सांगता येणार नाही. कारण असं आपल्या पुराण आणि इतिहासामध्ये आजपर्यंत असणाऱ्या कथा होऊन गेले. देव भक्तासाठी नाना प्रकारचे रूपाने त्या ठिकाणी आलेला आहे. अनंत रूपे अनंत रूपे वेशे देखील मी ते अशी म्हणलेलं आहे. हा, देवाला बघायचं आहे ना, ज्याचा जो भाव आहे त्या भावनेतून देव प्रगट होत असतो बरं का. हा, भाव जसा आहे ना तसा देव म्हणलेला आहे. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती आणि बळे विन शक्ती बोलूच नाही म्हणलेला आहे. हा, म्हणून भावाला भक्ती महात्म्यामध्ये भावनेला आणि भावाला खूप मोठी किंमत आहे. भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करे हरितयावरी म्हणलेला आहे ना. हा, म्हणून भावाशिवाय भक्ती नाहीये आणि भक्ती केल्याशिवाय मुक्ती नाहीये. हा, असं मुक्तीच्या पाठीमागं आपण लागलो ना तर काही साध्य होणार नाही. हे सगळे सायास आहे. जप तप कर्म क्रिया नेम धर्म. बघा माऊली ज्ञानेश्वराने हरिपाठामध्ये ज्याचं वर्णन केलेलं आहे की बाकी सगळ्या क्रिया ठीक आहेत हो, परंतु ह्या सगळ्या व्यर्थ आहेत म्हणलेल्या. कधी जप तप कर्म क्रिया नेम धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय म्हणलेला. हे सगळा श्रम आहे आणि व्यर्थ जाणार आहे. हा, मग करू नये का? करता आलं पाहिजे. परंतु तुकोबरायांनी याचं प्रमाण इथं दिलेलं आहे बघा. ऐसे धरोनिया ध्यान मने करावे चिंतन म्हणलेलं आहे. मनानं चिंतन आम्हाला करता आलं पाहिजे. हा, आम्ही मुखानं भगवंताचं ध्यान करतोय, मन जर दुसरीकडे धावायला लागलं तर मग त्या असणाऱ्या नामस्मरणाला, त्या उच्चारणाला, त्या देवाच्या असणाऱ्या आळवणीला काही उपयोग राहणार नाहीये. म्हणून अगोदर मनानं चिंतन आम्हाला करता आलं पाहिजे. भलं मुखानं ना करा तुम्ही, परंतु मन स्थिर पाहिजे. म्हणून या ठिकाणी मनाला अनेक साधू संतांनी असणारी फार मोठी किंमत दिलेली आहे बरं का. हा, कारण मनुष्याच्या अधपतनाला कारणीभूत असणारा एकच असणारा ते आहे तो म्हणजे मन. आणि मनातनं असणारं चिंतन ज्यानं केलं तो असणारा जगामध्ये जिंकलेला आहे. म्हणून समर्थ सद्गुरू त्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी असणारी मनाला उपदेश केलेले आहेत बघा. मन हे असणारं सर्व असणाऱ्या जगाचा राजा आहे. म्हणून मनाला उपदेश करत असताना त्या ठिकाणी असणारे समर्थ रामदास स्वामी मनाला, स्वतःच्या मनाला त्या ठिकाणी उपदेश, मनाचे श्लोक त्यांचा जो असणारा ग्रंथ आहे ना त्याच्यामध्ये उपदेश केलेला आहे. मना सज्जना भक्तिपंथेसी जावे तरी श्रीहरी पाहिजे ते स्वभावे म्हणलेला आहे. हा, म्हणून या ठिकाणी असणाऱ्या मनाला आपल्या उपदेश स्वतःच केला पाहिजे म्हणलेला आहे. हा, आणि ज्यावेळेस मन या ठिकाणी एकाग्र होऊन चिंतन करेल ना त्यावेळेस त्याचं असणारं चिंतन ते असणारं सिद्धीला जातं म्हणलेलं आहे. म्हणून मनाने असणारी भावना अंतःकरणाच्या ठिकाणी निर्माण होऊन त्या मनानं असणारं भगवंताचं ध्यान केलं तर ते उचित आहे, नाहीतर बाकीच्या सगळ्या गोष्टी असणाऱ्या व्यर्थ आहेत म्हणलेलं आहे. बाकी सर्व मग सायासानं काही करता येईल, स्वरूप अनेक पाल त्या ठिकाणी करता येतील, नाना प्रकारचे वेश त्या ठिकाणी घेता येतील म्हणलेलं आहे. त्या काही आहे, आकार वेगळे घेता येतील, मुकार वेगळे घेतील, स्वरूप बदलता येईल. सर्व असताना त्या ठिकाणी भगवत स्वरूप दिसावं हे असताना प्रदर्शन मांडता येईल म्हणलेलं आहे. परंतु भक्ती करणं हे खूप अवघड आहे, त्याच्यासाठी मनाची तयारी असली पाहिजे. म्हणून म्हणलेलं आहे हे मन माझे मीची करी म्हणलेलं आहे ना, तुझे हृदयी प्रेम धरी म्हणलेलं आहे. म्हणून मनानं ज्यापर्यंत भक्तीच्या मार्गाला जात नाहीये ना, मना सज्जना भक्तिपंथेशी जावे म्हणलेलं आहे. आणि ज्यावेळेस हे मन आपल्या मनाला त्या ठिकाणी उपदेश त्या ठिकाणी केलेला आहे, हे मना हे सज्जना अरे भक्ती पंथेशी जावे, भक्तीच्या मार्गानं, पंथ म्हणजे मार्ग, भक्तीच्या मार्गानं तू चाल. आणि ज्यावेळेस हे मन त्या भक्तीच्या मार्गानं चालतं त्यावेळेस तरी श्रीहरी पाहिजे ते स्वभावे म्हणलेलं आहे. मग त्या असणाऱ्या माणसाला जे पाहिजे ते त्या ठिकाणी प्राप्त होतं.
स्वभाव पाहिजे ते स्वभाव म्हणजे प्राप्त होणं. आणि जर असं असणारं ध्यान ज्या मनानं केलं ना, मग त्याला म्हणलेलं आहे की नाम नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी. अशा असणाऱ्या जीवात्म्याला निश्चितच भगवान परमात्मा नामाच्या उच्चारणी तत्क्षणी समोर उभा त्या ठिकाणी राहिल्याशिवाय राहणार नाही. हा, म्हणून नामामध्ये इतकं असणारं सामर्थ्य म्हणलेलं आहे. नाम हे सोपं नाहीये. बऱ्याच जणांच्या मुखामध्ये नाम येणं हे खूप अवघड आहे. देवाचं नाव घ्यायला खूप त्या ठिकाणी असणारे श्रम करावं लागतं असं नाहीये, परंतु ते असणारं मुखामध्ये येण्यासाठी खूप मोठी असणारी साधना असायला पाहिजे म्हणलेलं आहे. खूप मोठी असणारी संचित भक्ती त्या जीवात्म्याकडे असली पाहिजे, तरच असणारं येत असतं, नाही तर कोणाच्याही येत नाहीये. बाकीच्या बरेच असणारी वेगवेगळी नावं येतात, परंतु देवाचं नाव कंठामधून उच्चारण्यासाठी, मुखामध्ये येण्यासाठी आणि ते भाव धरून या यावं आणि मनानं स्थिर होऊन त्याचं चिंतन करावं, हे प्राप्त करण्यासाठी त्या जीवात्म्याला सायासच करावे लागतात म्हणलेलं आहे. हा, आणि देव हा सायासानं प्राप्त होणार आहे. हा अनन्य साधारण भावानं देव हा प्राप्त होणारा नसतो. म्हणून या ठिकाणी तुकोबारायाने असणारं वर्णन याचं करत असताना सांगितलेलं आहे, ब्रह्मादिका ध्यान नये म्हणलेलं आहे. बघा आता किती असणारं मोठं तर्क या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी मांडतात की देव प्राप्त करणं हे खूप अवघड आहे तसं बघायला गेलं तर म्हणलेलं आहे. सर्वसामान्याला त्या ठिकाणी असणारं ते देव कळणारही नाहीये आणि त्या देवाचं असं स्वरूप प्राप्त करणं इतकं सोपंही नाहीये म्हणलेलं आहे. म्हणून मन हे असणाऱ्या साधू संतांना, देवादिकांना, त्या ठिकाणी ब्रह्मादिकांना सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात आपल्या ठेवता आलं नाहीये. मग त्यांना देव त्या ठिकाणी कधी कळेल म्हणलेला आहे. म्हणून ज्यानं मन जिंकलं त्यानं जग जिंकलं या ठिकाणी म्हणलेलं आहे. मग देव त्याचं काय म्हणलेलं आहे. म्हणून आपल्या तुझा आहे तुझं पाशी परी जागा चुकल्याशी म्हणलेलं आहे ना. हा, जी वस्तू आपल्यापाशी आहे ती आपण आपल्यापाशी शोधूनच त्याची असरी सुरुवात केली पाहिजे. म्हणून तुकोबाराय सांगतात की ऐसे धरून या ध्यान मने करावे चिंतन म्हणलेलं आहे. हा, असं ध्यान धरून ज्यानं चिंतन केलं ना, पुढे उभा जगजेठी म्हणलेला आहे. मग देव अशांच्या समोर त्या ठिकाणी उभा येतो. परंतु हे इतकं सोपं नाहीये. ब्रह्मादिका ध्याना नये तो हा कीर्तनाचे निसोये म्हणलेला आहे. जो भगवान परमात्मा ब्रह्मादिकाला सुद्धा त्या ठिकाणी असर स्वप्नामध्ये सुद्धा येत नाहीये म्हणजे. हा, देव इतका स्वस्त नाहीये. देवाला प्राप्त करणं एवढं सोपं आहे का? नाहीये. देवाला प्राप्त करणं खूप अवघड आहे म्हणलेलं आहे. हा, देव सहजासहजी कुणासाठी येत नसतो.
किती पैसे दिले म्हणजे देव येईल का? किती मंदिर सुंदर बांधलं म्हणजे देव येईल का? नाहीये. देव या ठिकाणी येण्यासाठी खूप असणारे तपश्चर्या साधना करावी लागते, शुद्ध अंतःकरणाने त्या ठिकाणी करावी लागते. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र खाती सर्पतया म्हणलेला. चित्ताची मनाची शुद्धता केल्याशिवाय देवाचं वास्तव्य त्या ठिकाणी होत नसतं आणि येणंही होत नसतं. हा, म्हणून देव दुर्लभ म्हणलेला आहे. ते मिळणं दुर्लभ आहे, परंतु त्याला सायासानं ज्यानं आणलं ना, ज्याला कळलं, त्याचं वर्म कळलं पाहिजे म्हणलेलं आहे. कोणतीही वस्तू, कोणतीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी त्या वर्माचं वर्म ज्यावेळेस कळतं ना, ते वर्म कळलं की मग त्या ठिकाणी असणाऱ्या त्या सुखाची अनुभूती प्राप्त होत असते. म्हणून सांगितलेलं आहे की ब्रह्मादिका ध्यानाने तो हा कीर्तनाचे निसोये म्हणलेला. बा किती सोप्या शब्दात याची असणारी मांडणी केलेली आहे. तुकोबाराय सांगतात की अरे ज्या ब्रह्मादिकांना सुद्धा ध्याना मनामध्ये स्वप्नामध्ये सुद्धा न येणारा देव, न येणारा परमात्मा इथं स्वतः येतो. कुठं येतो? जिथं त्याचं नामघोष चालू आहे, जिथं त्याचं चिंतन चालू आहे, जिथं त्याचं कीर्तन चालू आहे, तिथं तो स्वतः येत असतो. कीर्तनाचे आणि नटनाचे नाशले व्यवसाय प्रायचित्ताचे म्हणलेला. हा, किंवा कीर्तनामध्ये भगवंत परमात्मा त्या ठिकाणी नामचिंतनाच्या ठिकाणी उभा येतो म्हणलेला. त्या त्या ठिकाणी असं वर्णन करत असताना अनेक असणाऱ्या साधू संतांच्या मुखातून त्या ठिकाणी आपण श्रवण केलेलं, ऐकलेलंच असेल की नामे विन मुख सर्पाचे ते बीळ म्हणलेला, जीवा नव्हे काळ सर्प आहे. हम्म आपल्या मुखातून जोपर्यंत भगवंताचं नामस्मरण होत नाहीये, चिंतन होत नाहीये, तो देह त्यापर्यंत पवित्र नाहीये म्हणले. पवित्र तो देह म्हणले वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. बघा, हा माणसाचा देह कधी पवित्र आहे की जो वदे अच्युत सर्व काळ, किंवा ज्याच्या मुखातून भगवंताचं नामस्मरण निघतं ना, त्यावेळेस या देहाला पवित्रता आहे, त्यावेळेस या देहाची असणारी पुण्यात्मा त्या ठिकाणी निर्माण होत असतो. नाहीतर मग या देहाला काही किंमत नाहीये. हा, देह अनेक आहेत, इतर जीवांच्या आणि योनीच्या आणि माणसाच्या देहामध्ये काही फरक नाहीये. आहार निद्रा भयमैथून सर्व योनीशी समान म्हणलेला आहे. हा, फक्त एवढंच आहे की परी मनुष्य देहीचे ज्ञान म्हणलेलं आहे. एक वस्तू आहे की ज्ञान इथं आहे, सत्सत विभूती माणसाला दिलेली आहे. काय करावं आणि काय करू नये हे फक्त या माणसाला कळतं. म्हणून संत महात्मे मनुष्याला त्या ठिकाणी असणारे उपदेश करतात. बघा, हा, इतर असणाऱ्या जनावरांना बऱ्याच संतांनी त्या ठिकाणी उपदेश केलेला नाहीये, यालाच केलेला आहे. हा, कारण हे मनुष्य देह या असणाऱ्या जीवनाच्या कालचक्रामध्ये भगवंताचं चिंतन करणं हे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जीवाचं कर्तव्य आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी या ठिकाणी असं वर्णन करताना हे सांगितलेलं आहे की ब्रह्मादिका ध्याना नये तो हा कीर्तनाचे निसोये म्हणलेला आहे. तो भगवान परमात्मा जो कुणाला आकळता येत नाहीये, फक्त तो नामानं त्या ठिकाणी देव अनेकांनी आकळलेला आहे. हा, नामे विन म्हणलेला आहे. नाम इतकं साधन, इतकं साधू संतांनी तुम्हा आम्हाला इतकं सोपं मार्ग दाखवलेला आहे का, देव आकळायचा आहे तर नाम घेता आलं पाहिजे. हा, नामा इतकं सोपं नाही ना, साधनच दुसरं नाही. हा, नाम हे तत्व आहे. देवाला आकळायचं तत्व म्हणजे काय तर नाम आहे. एक तत्वी नाम दृढधरी मना हरीची करुणा येईल तुझी म्हणले. एक तत्वी नाम दृढधरी मना आणि मग हरीची करुणा येईल तुझी म्हणलेलं. देवाला आपलं जर या ठिकाणी करुणा, देवाला आपल्याविषयी काय वाटत असेल, अंतःकरणाच्या ठिकाणी मनानं दृढ निश्चय करून ते नामाचा रूपी तत्व आम्हाला अंगीकारता आलं पाहिजे म्हणलेलं आहे. तर आणि तरच हे असणारं देव आम्हाला प्राप्त करता येतो. नाहीतर मग असं किती जन्म घेतले, किती वेळे किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे पूजित, तरी ते आम्हाला देवाचं सार आणि तत्व कळणार नाहीये आणि आमचाही त्या ठिकाणी उद्धार होणार नाहीये. नाहीतर मग आलेलंच आहे, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम म्हणलेलं आहे. हा, या योनीमध्ये मग या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये आमचा असणारा फेरा चालूच आहे. फक्त मनुष्याचं असणारं उत्तम सार आहे. मनुष्याचा जन्म मिळणं दुर्लभ आहे. दुर्लभम मनुष्य देहो म्हणलेला आहे. माणसाचा देह मिळणं खरंच दुर्लभ आहे बरं का, हा, इतका सोपा नाहीये. हा, मनुष्याचा देह मिळणं दुर्लभ आहे, कारण माणसालाच या ठिकाणी देव होता येतं. लक्षात येतं का बघा, माणसाला सगळं कळतं आणि मनुष्य देहामध्येच येऊन चांगली कर्म करता येतात. मनुष्य देहानंच त्या ठिकाणी देव होता येतं, मनुष्य देहानं संत होता येतं, मनुष्य देहानं स्वस्वरूप त्या ठिकाणी प्राप्त करता येतं. बाकीचे स्वरूप वेगळे, परंतु स्वस्वरूप हे मनुष्य योनीतूनच त्या ठिकाणी असणाऱ्या माणसाला प्राप्त करता येत असतं. कारण हा असणारा मनुष्य देहाचा मार्ग चांगला, परंतु कधी ते कळलं पाहिजे, ते सार आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे हा, ते सार म्हणजे भगवंताचं नाम आहे म्हणजे, आणि ते नाम अंतःकरणाच्या ठिकाणी सहजासहजी येत नाहीये. म्हणून त्याच्यासाठी संत महात्म्यांनी काही मार्ग दाखवलेले आहेत. त्या मार्गानं आम्हाला चालता आलं पाहिजे, त्या मार्गानं आम्हाला येता आलं पाहिजे. जे इतका सोपा देव नाहीये तो सोपा देव करून साधू संतांनी आम्हाला त्या ठिकाणी दाखवलेला आहे. हा, नलगती सायास मागा म्हणल्यानुसार बाकी काहीही करू नका म्हणले, सोपं सार आहे. आणि ते नाव घेण्यासाठी कुठेही घ्या, ठाईच बैसोनी करा एक चित्त. हा, त्याला काळेचं बंधन नाही, वेळाचं बंधन नाही, ठिकाणाचं बंधन नाही, कुठेही करा.
जिथं असाल, जागृती सुसुप्ती स्वप्नी कुण्याही अवस्थेमध्ये मन चित्त बुद्धी एकाग्र करून भगवंताचं नामस्मरण जर करायला लागलो तर तो धावून त्या ठिकाणी आलेला आहे. ऐसे पुराणे वर्णी, कित्येक पुराणांनी याचं वर्णन केलेलं आहे आणि कुणासाठी आलेला आहे, कशाही स्वरूपामध्ये आलेला आहे, कुठंही आलेला आहे, त्याला काही कुठल्या स्थानाचं बाध्य नाही आहे. म्हणून आम्हाला ते सार कळलं पाहिजे म्हणलेलं आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सार मने हरिरूप पहावे म्हणले. नरदेह जन्माचं सार काय आहे म्हणलं तर आपण काय सांगू? आमच्या जीवनाचं सार काय आहे हे जर आपण एकमेकाला विचारायला लागलो तर आमचे असणारे सार, आमचे असणारे तर्क, आमचे असणारे विचार हे अनेक नाना प्रकारचे असतात. आम्ही वेगळेच असणारे सार सांगू, आमचे लक्ष ठरलेले असतात तेच आम्ही सांगू. परंतु तुकाराम महाराज या ठिकाणी सांगतात की नरदेहाचं मुख्य सार म्हणजे भगवत प्राप्ती, भगवंताचं स्वरूप पाहणं, भगवंताचं हरिरूप पाहणं. म्हणून इथं म्हणे तुका म्हणे सार म्हणे हरिरूप पाहावे, हेच आमचं सार आहे, तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. आम्हाला दुसरं देणं तिसरं काहीही नको आहे म्हणलेलं आहे. हा, बाकी सर्व असणारे व्यर्थ आहे. हा, या जगामध्ये सत्य आणि सनातन नित्य काय आहे तर भगवंत आहे. बाकी सगळं नश्वर आहे, सगळं नष्ट होणार आहे. या सृष्टीच्या चक्रामध्ये जे जे उपजे ते ते नाशे म्हणलेलं आहे. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरिप दिसे. हा, निर्माण झालेलं नष्ट होणार आहे, नष्ट झालेलं पुन्हा निर्माण होणार आहे, परत ते नष्ट होणार आहे. म्हणजे ज्याचा निर्माण झालंय किंवा ज्याला जन्म आहे त्याचा अंत आहे. म्हणून नश्वर गोष्टीकडे आम्ही त्या ठिकाणी असणारं अधिक त्या ठिकाणी सायासानं पाहता पाहिलं नाही पाहिजे म्हणलेलं आहे. आमचं लक्ष हे ते ध्येय प्राप्त करता आलं पाहिजे, ते म्हणजे भगवंताचं नामरूपी सार आम्ही जर जपलो ना तरच आम्हाला देव या ठिकाणी कळणार आहे. अतिशय असणारा सुंदर अभंग होता आणि अगदी थोड्या वेळामध्ये या पवित्र स्थानी, पवित्र ठिकाणी, पवित्र वेळेमध्ये या एकादशीच्या पवित्र असणाऱ्या मुहूर्तावर भगवान महादेव शंभू महादेवाच्या या पवित्र असणाऱ्या मंदिरामध्ये एक असणाऱ्या भगवंताच्या नामचिंतनाचा सत्संगाचा योग मला या ठिकाणी प्राप्त करून दिला. खरोखर सेवा कुण्याही पद्धतीनं त्या ठिकाणी करता येत असते बरं का. हा, परंतु त्याला काहीतरी निमित्त असतं. निमित्ताचा धनी केला असे प्राणी म्हणलेला आहे. आणि माझे माझे म्हणून व्यर्थ गेला म्हणजे तुम्ही आम्ही निमित्त आहोत. पृथ्वी लोकांमध्ये जन्माला आलेला प्रत्येक जीव हा कुण्या ना कुण्या कारणासाठी जन्माला आलेला असतो, परंतु ते कारण त्याला कळलं पाहिजे बरं का. आणि कळवून देणारे हे संत असतात. फक्त आमचा त्यांच्या शब्दावर विश्वास असला पाहिजे.
म्हणून आम्ही निमित्त आहोत. निमित्ताचा धनी केला असे प्राणी म्हणले संतोक्तीप्रमाणे भगवंताच्या कार्याला हजर राहणं किंवा भगवंताच्या कार्यामध्ये सहभाग नोंदवणं हे आमचं असं प्रथम कर्तव्य आहे. तिथं कुण्याही सांगण्याची, बोलावण्याची, कुठल्याही असणाऱ्या आमंत्रणाची गरज नाही आहे. तिथं आम्हाला जाता आलं पाहिजे. ते आमचं या मनुष्य देहाचं असणारं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी कर केलं पाहिजे. म्हणून आजच्या या असणाऱ्या पवित्र दिवशी आमचे स्नेही श्रीकांतजी ढवण यांनी आम्हाला या ठिकाणी सूचना केल्यानुसार जगद्गुरु तुकोबाराय ज्यांचा गाथा म्हणजे पाचवा वेद म्हणला जातो, पंचम वेद, त्या पंचम वेदामधील हा जो असणारा अतिशय सुंदर असणारा छोटासा अभंग, परंतु माणसाला सोप्या भाषेमध्ये भगवंताच्या प्राप्तीचं तत्व सांगणारा, त्या तत्वाचं वर्णन करणारा आणि ते सार किती मोठा हे सांगणारा हा असणारा अभंग, त्याचं चिंतन माझ्या भाषेमध्ये मला ज्या पद्धतीनं जमलं त्या पद्धतीनं मी केलेलं आहे. मी फार मोठा कोणी तत्ववेत्ता नाही आहे, कोणी फार मोठा महाराज नाही आहे. आपल्यासारख्या संत सेवकाच्या असणाऱ्या सानिध्यामध्ये गुरु माऊलीच्या मातापित्याच्या आशीर्वादानं भगवंताच्या दरबारामध्ये संतांच्या दोन शब्दावर बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जे योग्य आहे त्याचा स्वीकार करा, अयोग्य असणाऱ्या माझ्या बुद्धीचा दोष समजून सोडून द्या. झालेली सेवा आपल्या समर्थ असणाऱ्या श्रोत्यांच्या मातापित्यांच्या भगवंताच्या चरणी अर्पण करून आपण सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. संत सद्गुरु गुमानगिरी महाराज की जय.